राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्षा सोनिया गांधींची भेट घेतली यावेळी दोघांमध्ये नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा झाली याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही मात्र राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर सोनिया गांधी आणि पवारांमध्ये चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते दरम्यान नरेंद्र मोदींनी विरोधकांशी चर्चा केली तर राष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध होईल असं वक्तव्य शरद पवारांनी सोलापुरात बोलताना केलं होतं तर तिसऱ्या आघाडीनं राष्ट्रपती पदासाठी शरद पवारांचं नाव पुढे केलं आहे पाकिस्ताननं कुलभूषण जाधव हो यांची फाशी रद्द करून सुटका करावी यासाठी त्यांच्या आईनं धाव घेतली पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या कुलभूषण यांच्या सुटकेसाठी त्यांच्या आई अवंती जाधव हो। यांनी केलेली याचिका भारतानं पाकिस्तानकडे सोपवली कुलभूषण यांना भेटण्याचीही विनंती या याचिकेत करण्यात आली आहे आता पाकिस्तान या याचिकेवर नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे दरम्यान भारताचे पाकिस्तानातले उच्चायुक्त गौतम बंबावले यांनी पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांची भेट घेऊन कुलभूषण जाधवांना भेटू देण्याची विनंती केली आहे उत्तर प्रदेशमध्ये एका सत्ता ताबीज केल्यानंतर दिल्ली महापालिकेचंही तख्त राखण्यात भाजपला यश आलं दिल्ली महापालिकेच्या दोनशे सत्तरपैकी एकशे पंच्याऐंशी जागा मिळवत भाजपनं सत्ता कायम राखली आहे दरम्यान पालिकेच्या निवडणुकीत दिल्लीकरांनी आप आणि काँग्रेसला नाकारल्याचं चित्र आहे भाजपला पराभवाची हो धूळ चालण्याच्या ईर्षेनं रिंगणात उतरलेल्या केजरीवालांच्या आम आदमी पार्टीला पन्नास जागाही जिंकता आल्या नाहीत तर काँग्रेसला अवघ्या अठ्ठावीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे टीम इंडियाचा फिरकी गोलंदाज हरभजन सिंग यांना जेट एअरवेजमध्ये सहप्रवाशावर झालेल्या वर्णद्वेषी टिप्पणीवर ट्विटरवरून निषेध केला जेट एअरवेजच्या पायलटनं फक्त वर्णद्वेषी टिप्पणीच केली नाही तर अपंग व्यक्तीला शिबिगाळ केल्याचा दावाही हरभजन सिंगनं केला आमच्या देशामध्येच कमाई करून आमच्याच लोकांशी असे लोक भेदभाव करतात त्यामुळे अशा व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करायला हवी अशी घटना भारतामध्ये सहन केली जाणार नाही असं मत हरभजननं ट्विटरवरून व्यक्त केलं आहे बी सी सी आयच्या जागतिक क्रिकेटमधल्या दादागिरीला अखेर शह मिळाला आय सी सी बोर्डाच्या दुबईत झालेल्या बैठकीत आय सी सीचा प्रशासकीय ढाचा आणि महसूलाच्या वाटपाविषयीच्या बी सी सी आयच्या भूमिकेविरोधात बहुमतानं मतदान झालं आणि विशेष म्हणजे या शहकाठशहाच्या खेळात बी सी सी आयला नमवण्याची भूमिका बी सी सी आयचेच माजी अध्यक्ष आणि आय सी सीचे अध्यक्ष शशांक मनोहर यांनी बजावली त्यामुळे आय सी सीच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत सहभागी होण्याविषयी बी सी सी आय आता काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे